त्याचे आम्ही पुरावे दाखवले.
मात्र डॉक्टर राजू वाघमारे, मला तुम्ही सांगा, येत्या काळातलं महाराष्ट्रातलं राजकारण आणि त्याचं चित्र हे आता ठाकरे बंधू विरुद्ध इतर अशा स्वरूपाचं झालंय, हे तुम्ही मान्य करता का?
तुमच्या कुटुंबांनी काय केलं मुख्यमंत्री असताना?
डॉक्टर राजू वाघमारे.
सगळ्यात पहिलं विशाल, तुम्ही जे म्हणताय तो प्रश्न बरं झालं तुम्ही विचारला.
हम्म. हा
काय आहे की महाराष्ट्राचं राजकारण ज्यावेळी आपण ह्या विषयावर बोलतो त्यावेळी आता झालेल्या निवडणुका बघा, त्याच्या आधीच्या लोकसभेच्या निवडणुका बघा आणि त्याच्यानंतरच्या या आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुका बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जे मतांची टक्केवारी सगळ्या पक्षांना या महाराष्ट्रातल्या मिळालेली आहे त्याच्यात सगळ्यात कमी टक्केवारी या दोन्ही पक्षांकडे जाते आणि ते म्हणजे एक उबाठा गट आणि एक आहे मनसे गट.
हा हा हम्म हम्म हा
तर जर मतांची टक्केवारी यांच्याकडे एवढी कमी जाते, महाराष्ट्रातला जो मतदार आहे तो मतदार तुमचं भाषण करमणुकीसाठी ऐकतो, टाइमपाससाठी ऐकतो की विचारासाठी ऐकतो हे महाराष्ट्राच्या
हम्म हम्म
अहो, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची सभा कशाला कशाला एकनाथ शिंदेनी मागून घेतली हो निवडणुकीच्या वेळी?
मतदाराला माहीत. पण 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 पण
त्याचं जरा उत्तर द्याल का?
जरा मला, अरे पण विशाल विशाल विशाल
हा, मग तुमच्या त्या मुख्य नेत्यांनी सन्माननीय राज ठाकरेंची सभा कशाला मागून घेतली? जरा उगीच धडधडीत
नक्कीच डॉक्टर राजू वाघमारे आपला
विशाल
धडधडीत काय मनाला येईल ते बोलत जाऊ नका हो.
मुद्दा पूर्ण. अखिलजी, अखिलजी मी आपल्याकडे येतो, मात्र हा वाजवी मुद्दा आहे की मग
अरे विशाल विशाल एक एक मिनिट विशालजी, एक मिनिट.
बोला ना, बोला ना. हम्म
तुम्ही तुम्ही अँकर आहात, तुम्ही याच्यापूर्वी पण असं अँकर म्हणून चांगलं काम केलंय.
हम्म हा बोला ना.
तुम्ही अँकर असताना तुम्ही बोलायची बोलायला समोरच्याचं बंद करा ना माईक.
हम्म डॉक्टर राजू वाघमारेजी, मी आपल्यालाच बोलू देतोय कारण आपल्याला वेळेची मर्यादा आहे.
अहो, महाराष्ट्राचं बोलणं कसं बंद कराल तुम्ही?
अखिलजी, अखिलजी मी आपल्याकडे येईलच, मात्र तत्पूर्वी डॉक्टर राजू वाघमारे पूर्ण करा.
नाही होत नेहमी नेहमी असं.
त्याच्यामुळे पुरोगामी महाराष्ट्रात की लोकांना कळतं ना की प्रगतीकडे आपल्या महाराष्ट्राला कोण घेऊन चाललंय.
हम्म बर
मुंबईतून हद्दपार झालेले जे मराठी होते गेल्या पंचवीस अठ्ठावीस वर्षामध्ये उबाठाची मुंबईत सत्ता असताना त्यांना मुंबईत आणण्याचं काम एकनाथ शिंदे करतायत, महायुती करते.
हम्म हा
त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला कळतं की येणाऱ्या राजकारणामध्ये कोणामध्ये ताकद आहे या महाराष्ट्राची प्रगती करण्याची.
हा
त्याच्यामुळे ठाकरे बंधू विरुद्ध सगळे असं आयुष्यात या महाराष्ट्रात होऊ शकत नाही, कारण यांची ताकदच तेवढी नाही आहे.
बर बर असं होणार नाही यावरती डॉक्टर राजू वाघमारे तुम्ही ठाम आहात.
तुम्ही मतांची टक्केवारी बघा, अहो मतांची टक्केवारी बघा, मतांची टक्केवारी बघा.
हा बरं, मतांची टक्केवारी आणि येत्या काळातले राजकीय समीकरण तर पाहायला मिळतील, त्यासाठी आणखी काही काळ आपल्याला सगळ्यांना वाट पाहावी लागेल.
विशाल विशाल विशालजी विशालजी निवडणुकीमध्ये तुम्हाला एक टक्का मतवाला पण पाहिजे आणि दहा टक्के मतवाला पण पाहिजे, म्हणून सगळे बोलतायत की तुम्ही या तुम्ही या.
हा बोला ना. हा
पण याचा अर्थ बेडूक किती फुगला
बर
स्वतः घरी जाऊन जाऊन बोलतो.
तरी बैल होऊ शकत नाही.
हम्म.
एक लक्षात ठेवा मराठीतली म्हण की बेडकाने किती फुगण्याचा प्रयत्न केला तो बैल होऊ शकत नाही. त्याच्यामुळे येणारं राजकारण हे महायुतीचं असणार आहे.
शंभर टक्के बरोबर बोलला तुम्ही तुमच्या मुख्य नेत्यांसाठी.
महायुती या सगळ्या आंदोलनामध्ये पूर्णपणे महाराष्ट्र या महायुतीमध्ये जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकेत पूर्णपणे सत्तेवर येणार.